हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत माझ्या या चॅनलवरती. तर आज वोट वोटिंग आहे आणि मी वोटिंग करायला चाललेले आहे. आणि मी सकाळचे नऊ वाजलेले आहेत, आत्ताच आंघोळ करून आलेले आहे आणि केस धुतलेले आहेत. बुधवार आहे तरी पण मला केस धुवावे लागलेत, कारण आमच्या घराच्या बाजूने रस्ता जातो आणि एवढी धूळ उडते ना, आता पाऊस संपलेला आहे आणि भरपूर धूळ उडते आणि अर्थातच ती केसांमध्ये पण उडते आणि केस सतत धुवावे लागतात अगदी दोन दोन दिवसांनी. आणि ही माझी तयारी चाललेली आहे. तर काल आमचा आठवडा बाजार होता आणि हे मी कानातले घेतलेत फक्त दहा रुपये. आठवडा बाजार असला ना की आपल्याला असे छान छान वस्तू घ्यायला मिळतात, स्वस्त आणि मस्त. मस्त म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित वेळ काढून जावा लागतो आणि निवडून घ्यावे लागतात व्यवस्थित, तरच ती मस्त निघते. दहा रुपयाच्या मनाने हे कानातले माझे खूप छान आहेत. जर मोठा स्क्रीन तुमचा असेल तर नक्की हे माझे कानातले तुम्हाला दिसतील. तर हे कानातले कसे वाटतात मला सांगा नक्की. तर आता मी व्यवस्थित केस विंचरणार आहे. आणि आम्ही पूर्वी राहायचो ना, पाच वर्षापूर्वी जे आम्ही राहायचो कणकवली बांदकरवाडीमध्ये, तर तिकडेच माझं मतदान आहे. आमच्या दोघांचंही तिथेच मतदान असतं. अजून आम्ही इथे वागद्यामध्ये करून घेतलेलं नाही आहे, तर मग एक दिवस करून घेतलं पाहिजे. मा आमची तीन मतदान या ठिकाणची फुकट गेली, आम्ही तिकडेच जाऊन करतो आहे लोकसभा लोकसभेचं आणि आता हे विधानसभेचं. आणि त्याच्या आधी सरपंचाची निवडणूक होती, त्यावेळी पण मला देता आलं नाही मत, माझा भाऊ उभा राहिलेला. असो. तर खूप दिवसापासून तुम्हाला हा प्राणी दाखवेन असं म्हणत होते. आमच्या कंपाऊंडमध्ये ना हा प्राणी तुम्ही ओळखलं असेल, ही घोरपड आहे आणि अगदी तीन ते चार तरी घोरपड आमच्या कंपाऊंडमध्ये आहे. आणि ही घोरपड अगदी मला जवळून ह्याचा व्हिडिओ घेता आला आणि त्या घोरपडीच्या मागून की नाही आमचं मांजर पण फिरत होतं. आमच्या मांजराचं नाव आहे चिमण.
तर हे बघा, हे आमचं जे मांजर आहे ना, त्या मांजरात घोरपडीच्या मागून फिरतंय. म्हणजे प्राणी दिसले की मांजरांना असं वाटतं आपल्याला तो मिळावा असं. तसंच ते आमचं जे मांजर आहे त्याचं नाव आहे चिमण. तुम्ही म्हणाला मांजर आहे आणि त्याचं नाव चिमण कसं काय ठेवलेलं आहे, तर, तर ती मोठी स्टोरी आहे, कधीतरी शेअर करेन तुम्हाला. तर ॲक्च्युली आमच्या कंपाऊंडमध्ये ही घोरपड मला नको होती, कारण मला भीती वाटते, कारण आपण कुठेतरी काहीतरी फिरत असायचो कंपाऊंडमध्ये आणि पटकन पायाखाली वगैरे येऊ शकते. तर संतोषला मी म्हणत होते की कोणाला तरी आपण पकडून न्यायला देऊया ती. तर संतोषने अगदी स्पष्ट नकार दिला की तो प्राणी काहीही त्रास त्याचा नाही आहे त्या प्राण्याचा आणि आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणी पकडून वगैरे नेली ती घोरपड तर घरी घेऊन जाणार, त्याला मारणार आणि त्या त्याचं मटण करून खाणार. त्याच्यापेक्षा ते आपल्या कंपाऊंडमध्ये आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तो निसर्गाचा एक भाग आहे आणि निसर्ग जपणं हे आपलं काम आहे असं संतोषचं खूप म्हणणं असतं. आणि निसर्ग जपण्याचं काम जितकं शक्य आहे तितकं तो निसर्ग जपतो माझा नवरा. त्याच्यामुळे मला ही घोरपड कंपाऊंडमध्ये ठेवून द्यावी लागली त्यांच्या हट्टापायी. तर अशा पद्धतीने ही घोरपड आमच्या <laughs> कंपाऊंडमध्ये फिरत असते. अजून दोन तीन आहेत मला वाटतं, पण आहेत त्या फिरत.
खंय गो मत देवक चल्ल काय?
हो, मत देऊक चाललोय. तुम्ही जाऊन इलास ना?
आम आम्ही बुवा दिला पण.
ओ कोणाक दिलास सांगा नंबर. तुमच्या
<laughs>
तर फायनली मी आता मतदान केंद्रावरती आलेले आहे आणि ही दोन नंबर शाळा कणकवलीची बांदकरवाडीतली आणि त्या ठिकाणी आमचं मतदान. गळ्यामध्ये आहे तो स्कार्फ आहे माझा. हां, आणि इथे थोडेसे चेंजेस झालेले आहेत. पाच वर्षात मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलेले आहे. जे तिथून मी आम्ही जागा सोडली ती तिथे तिथे नंतर मी आलेच नाही, म्हणजे ह्या ठिकाणी तर मी आले नव्हते. आणि हे माझं वोट केलेल्याचा पुरावा. मी घरी पोचलेले आहे आणि ॲक्च्युली मी सेल्फी घेत होते, जे तुम्ही थंबनेलला पाहिलं ना फोटो, त्यासाठी मी हा सेल्फी घेत होते आणि त्याच्यामध्ये मी हे रेकॉर्डिंग पण केलं असो. तर फायनली आमचं मतदान झालेलं आहे. तर मग आत्ता आहेत म्हणजे संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी दुपारी मत देऊन आले. सगळीच आम्ही मत देऊन आलो, फक्त बाबा नाही गेलेले. आणि आम्ही आता धोंडस केलेला आहे, अस्सल मालवणी पद्धतीचा धोंडस नाही केलेला आहे. आणि आणि आपण काय केलं ते
आमसुलाचं लोणचं.
आणि सुकवलेल्या आंब्याच्या फोडीचं लोणचं केलेलं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते, चला. हे धोंडस आहे आणि तांदूळ भाजायचे असतात आणि नंतर त्याचा रवा करायचा असतो, रवा काढायचा असतो आणि नंतर त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून ते शिजवायचं असतं. पण मी हे तांदळाच्या रव्याचं केलेलं नाही आहे. आपण जो शिऱ्यासाठी रवा वापरतो, जाडा रवा, केशरी रवा, त्याच्यापासून मी हे बनवलेली धोंडस आहे. अस्सल मालवणी म्हणूनच म्हटलं की हे अस्सल मालवणी नाही आहे, म्हणून मी त्याची रेसिपी शेअर पण नाही केली तुम्हाला. असो, तर हवाच होता आम्हाला धोंडस करून. आंब्याच्या सुकवलेल्या फोडीपासून केलेलं हे लोणचं आहे. ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये जे आंबे लागतात त्याच्या फोडी करायच्या असतात, उन्हामध्ये सुकवायच्या असतात, त्या स्टोअर करून ठेवायच्या असतात आणि नंतर मग ज्यावेळी आपल्याला हे लोणचं हवं असेल त्यावेळी भिजत ठेवायचे असतात रात्रभर आणि सकाळी उठून त्याचं लोणचं करून करून ठेवायचं असतं. दोन ते तीन दिवस हे लोणचं आपण खाऊ शकतो. त्याची रेसिपी तुम्हाला मी कधीतरी शेअर करेन. आई आमची खूप दिवसांनी साडी नेसलेली, तर म्हटलं ति तिला आपण ह्याच्या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि ही माझी आई किती छान दिसते ना साडी नेसलेली. हे बघा आमचा चिमण्या कसा बसला आहे ना, ते जरा बघा कशा पद्धतीने बसला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल कोणी तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा ब्लॉग तुम्ही इथंपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. Bye bye, take care.